नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया गाथा नवनाथांची. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, नागनाथ सर्वांना जेवण देत असतो. त्या एका कलशमधून सर्व अख्खा गावाला जेवण देतो. ते पाटलीनबाई वगैरे पाहत असतात. ती गिरिजा म्हणते, अहो तिकडे पहा कसे तो नाथ सर्वांना जेवण देत आहे ते पहा. गिरिजाचा मुलगा बोलू लागतो, तो नाथ काय देत आहे पण त्यासने खायला काय देत आहे बरं, आणि काय देत आहे? गिरिजा म्हणते, तुम्हाला दिसत नाही आहे का काय देत आहे ते? पुरी आणि भात देत आहे तो, तिकडे पहा नीट. या नागनाथाने आपलं सर्व अवघड करून ठेवलं आहे. गिरिजा बोलू लागते, आता ही माणसं जमीन आपल्याला देतील कसे? हा तर सर्वांना जेवण देत आहे. गाववालेसुद्धा किती खुश आहेत. आणि मला हे कळत नाही त्या कलशमधून इतकं जेवण येत कुठून आहे बरं, आणि तो इतक्या लोकांना जेवण कसे काय देत आहे, मला हेच कळत नाही आहे. गिरिजाचा मुलगा बोलतो, मला वाटतंय ह्या नागनाथानेच काहीतरी जादूटोणा केला आहे आणि हा सर्वांना अन्न देत आहे असं मला वाटत आहे. पुढे आपण पाहतो, नागनाथ घरी येतो व त्याची आई त्याला बोलू लागते, आपल्याला हा कलश कुठेतरी लपवून ठेवायला पाहिजे, कारण याच्यापासून आपल्याला सावध राहायला पाहिजे. दरोडेखोर येणार आणि हा कलशवर नजर असेल आणि ह्या कलशमधून जेवण येत आहे हे सर्वांना कळालेलं आहे, बाहेरच्या गावांनासुद्धा समजेल. मग नाथ म्हणतो, हो समजू दे ना, आपण सुद्धा त्यांना जेवण देऊ, आपण असे नाही बोलणार नाही त्यासनी, त्यांनासुद्धा आपण जेवण देणारच आहोत. नागनाथची आजी बोलते, अरे तसं नाही, दरोडेखोर येणार आणि हे कलश नेणार, कारण त्यांना माहीत आहे की त्यांना जेवण नको, त्यांना हा कलश पाहिजे आहे. असे कित्येक लोक असतील की कलशवर नजर असेल त्यांचा, सगळेच लोक सारखे नसतात ना, म्हणून आपण एक काम करू, ह्या कलशला आपण जमिनीमध्ये गाडून ठेवू, म्हणजे संरक्षण होईल त्याचंसुद्धा आणि ते चांगलं राहील. नागनाथची आई बोलते, हो मी सुद्धा तेच सांगत आहे, ह्या कलशवरती कित्येकांची आता नजर असेल, त्यांना जेवण नको तर हा कलशच हवा असेल, मग काय करायचं तेव्हा? सर्व लोक चांगलेच नसतात. नागनाथ बोलू लागतो, नाही, हा कलश माझ्यासोबतच राहील, मी ह्याला जमिनीमध्ये वगैरे गाडणार नाही. एक काम करू, आपण ह्याला देवघरात ठेवू, म्हणजे तिथे सुरक्षित राहील. पुढे नागनाथची आजी बोलते, बरं ठीक आहे, त्याच्या आधी मला तू ह्या कलशमधून काहीतरी जेवण दे आणि मला आवडेल असं काहीतरी काढून दे. नागनाथ म्हणतो, नाही, हे फक्त ज्यांना जेवण मिळत नव्हतं त्यांच्यासाठी आपण दिलं आहोत, आपल्या तर घरी धान्य आहेच ना, मग कशाला, आपण तेच बनवून खायचं.
तसे म्हणून नागनाथ त्यांना देत नाही. पुढे नागनाथ म्हणतो, आपण हा कलश देवघरामध्येच ठेवू, हा तिथेच संरक्षण राहील, तिथेच चांगलं राहील. नागनाथचे आईवडील म्हणतात, बरं ठीक आहे, तुला जसं वाटेल तसं. पुढे आपण पाहतो गुरुआई काहीतरी जादूटोणा करत असते व ते सर्व नागनाथला दिसत असतं. नागनाथ म्हणतो, पद्मिनी आई, तुला खूप त्रास होत आहे हे मला समजतं, तू काहीही काळजी करू नकोस, तुला काहीही होणार नाही, मी तुला वाचवेन त्या गुरु आईच्या जादूटोणामुळे. त्याचा जादूटोणा तुझ्यापर्यंत येऊ देणार नाही मी, आणि तू काहीही काळजी करू नकोस, असे तो म्हणतो व तिथून तो निघू लागतो व नागनाथ घरामधून बाहेर निघतो. ते आजी पाहते व म्हणते, बरं ठीक आहे, आता हा कुठे जात आहे बरं, बरं जाऊ दे. पुढे आपण पाहतो भीमा त्या गुरुआईकडे आलेला असतो व म्हणत असतो, काहीतरी वाचवा, काहीतरी करा. गुरुआई म्हणते, आता तेच आहे, आता नागिनी ती इथे येईल बघ, तसं आता मी जादूसुद्धा केलेला आहे त्याच्यावर. तेवढ्यात तिथे नागनाथ येतो व भीमा म्हणू लागतो, नागिनी आईच्या आतवात नागनाथच इथे आला, कसे काय बरं? गुरुआई म्हणते, हा जादू ह्याच्यावर सुद्धा झालेला आहे म्हणून हा इथे आलेला आहे. नागनाथ म्हणतो, नाही, तुझ्या जादूटोणामुळे मी इथे आलेलो नाही, मी माझ्या स्व इच्छेने इथे मी आलेलो आहे. गुरुआई म्हणते, आता तू इथं आला आहेस, नागिनीसुद्धा इथे येईल बघ आता. नागनाथ म्हणतो, आता मी इथे आलो आहे म्हटल्यावर आता ती काही इथे येणार नाही आणि तुझा जादूटोणा त्याच्यावरती मी यूज केलेला नाही. असे बोलताच गुरुआई नारळ घेतो व म्हणतो, भीमा आता बघ ह्याच्यावरती कसा जादू करतो हा नारळ घेऊन. नागनाथवर गुरुआई जादू करू लागते, पण त्याच्यावर काहीही परिणाम होत नाही. नागनाथ म्हणतो, हे बघ, तू गुरु आई आहेस आणि ह्या जगाचा गुरु दत्त आहे आणि तू त्यांना शरण जा, तुला तेच वाचवतील आता. असे म्हणून नागनाथ त्यांना एक आगाचा रिंगण टाकतो. ते पाहून भीमा खूप घाबरतो व म्हणू लागतो, हे काय झालं बरं, उलट आपल्यावरच जादू झाला आहे. पुढे आपण पाहतो नागनाथची आई नागनाथ घरामध्ये नसतो ते पाहून खूप घाबरलेले असते व म्हणत असते, अहो हे नागनाथ कुठे गेला आहे शोधा, दिसत नाही आहे. मी थोडे बाहेर गेले होते तर पाहतो तर घरामध्ये नागनाथ नाही, कुठे गेला असेल बरं हा आता. नागनाथची आजी बोलते, मी त्याला जाताना इथून पाहिला आहे. नागनाथचे वडील म्हणतात, अगं आई, मग तू त्याला थांबवायचं ना.
नागनाथची आजी म्हणते, नाही मी का बरं थांबू, तू नाही तुम्ही मला बोलशीला कशाला त्याला अडवायला गेला होता, तुम्ही उलट मलाच प्रश्न करशीला, म्हणून मी काय थांबवलेलं नाही. आता गेला तर जाऊ दे म्हणलं, आणि आता मला नाही वाटत तो परत येईल म्हणून. नागनाथची आई म्हणते, अहो असं अशुभ काही बोलू नका, अहो तुम्ही शोधा कुठे आहे पहा. नागनाथचे वडील म्हणतात, बरं ठीक आहे, मी जाऊन पाहतो, बाहेर कुठे आहे का शोधतो. इकडे आपण पाहतो आगीचं रिंगण तर निघतं, ते पाहताच भीमा तिथून धावू लागतो व तो घरी येतो. गुरु आईला हे अपमान सहन होत नाही, तो गावामध्ये निघू लागतो व म्हणतो, गावातले सर्व लोक मला घाबरत होते, आता तुला गावामध्येच येऊन मी दाखवतो, असे म्हणून तो गावामध्ये येऊ लागतो. आता गुरुआई गावामध्ये येतो व नागनाथ असे ओरडू लागतो. भीमा म्हणतो, गुरुआई काय झालं? तर गुरुआई म्हणते, माझं काम तुझ्याकडं नाही आहे, नागनाथ मी शोधायला आलो आहे आणि तो कुठे आहे मला सांगायचं फक्त. भीमा त्याच्या पत्नीला सांगत असतो, नागनाथ तिथे आला होता, आमची पूजा चालू होती, तिथे येऊन त्यानं आगीचं रिंगण टाकलं, ते हे गुरुआईला सहन झालेलं नाही, तिचा अपमान झालेला आहे, त्यामुळे हे ते रागानं आले आहे ते. इकडे गुरुआई नागनाथला आवाज देत असते, कुठं आहे नागनाथ? भीमा इकडून आवाज देतो, गुरुआई ते पहा, नागनाथचे आईवडील थांबले आहेत. भीमा गिरिजाला सांगितलेला असतो, नागनाथने ह्याचा अपमान केलेला आहे, गुरुआईचा अपमान केलेला आहे, त्याच्यामुळे रागवून इथे आलेले आहेत ते. आता नागनाथला काय करतील ते पाहूया. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.